संक्रांतीला तिळगुळ कसे वाटले जातात तसे आमच्याकडे भोगीच्या सणाला बाजरीची भाकरी वाटली जाते. नवीन लग्न झालेली मुलगी पहिल्या वर्षी संक्रांतीच्या सणाला माहेरी येते, त्यावेळी ववसासोबत दिला जातो, त्यासोबत ही बाजरीची भाकरी दिली जाते आणि घरोघरी ही बाजरीची भाकरी वाटली जाते. बाजरीची भाकरी तर बनवायला प्रत्येकालाच येते, परंतु अगदी कागदासारखी पहिल्यांदा जर कोणी बनवणार असेल तर त्यांच्यासाठी कागदासारखी अगदी पातळ अशी होणारी बाजरीची भाकरी कशी बनवायची, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भोगीच्या सणाला मिक्स भाजी घरामध्ये बनवली जाते, त्याबरोबर खाण्यासाठी ही तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि राळ्याचा भात आमच्याकडे करतात. भाकरी बनवण्यासाठी गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि आमच्याकडे भाकरीसाठी हा खोलगट तवा वापरतात. आता पीठ थोडंसं चाळून घेऊया. किती भाकरी बनवायची आहे त्या अंदाजाने पीठ घ्यायचं. असं मुठीच्या मापाने पीठ घेतलं तर यामध्ये एक भाकरी होती, मध्यम आकाराची भाकरी यामध्ये होत्या आणि मला दोन भाकरी बनवायची होते, त्यामुळे त्या मापाने मी पीठ चाळून घेतलेलं आहे. भाकरीसाठी अचूक प्रमाणात पीठ कसं घ्यायचं याचा जर अंदाज कोणाला येत नसेल तर त्यांनी मुठीच्या मापाचं पीठ घेतलं तर त्यामध्ये एक भाकरी सहजरित्या आपल्याला करता येते. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे आणि तुम्ही जेवढं एकसारखं पीठ छान असं मळून घेणार तेवढी भाकरी आपल्याला सहजरित्या थापता येते. जास्त मळून पीठ घेतलं तर त्या पिठाची जी आपण भाकरी बनवतो ती चवीलाही छान लागते. बाजरीचं पीठ जर जास्त दिवसाचं असेल, मार्केटमधून जर तुम्ही बाजरीचं पीठ विकत घेऊन आला तर थोडंसं जास्त दिवसाचं असल्यामुळं थोडंसं कोमट पाण्यामध्ये हे पीठ भिजवून घ्यायचं. आता हे पीठ आम्ही दळून आणलेलं आहे, त्यामुळे त्यामध्ये कोमट पाणी घेण्याची गरज लागत नाही. जास्त दिवसाचं जर पीठ असेल तर थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आणि पीठ छान मळून घ्यायचं, म्हणजे भाकरी थापताना चिरडत नाही. 2 मिनटं पीठ छान असं मळून घेतलं आणि आता त्याचे दोन भाग केलेले आहेत, कारण दोन भाकरी बनवायचे होते, एकसारखे दोन भाग करून घेतले. पुन्हा थोडंसं पीठ आणखी मळून घेतलेलं आहे आणि थोडंसं पीठ लावून आपल्याला ही भाकरी एकसारखी थापून घ्यायची. पिठाचा गोळा बनवून घेतला आणि परातीमध्ये थोडंसं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तळाशी पीठ थोडंसं चाळून घेतलं तर भाकरी थापता येते आणि परातीला चिटकत नाही. पिठामुळे भाकरी एकसारखी फिरवता येते. हाताला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि पीठ अशा पद्धतीने पीठ लावून घेतल्यानंतर भाकरी फिरवता येते. एकसारखी आपल्याला हलक्या हाताने भाकरी थापायची आहे. संक्रांती स्पेशल बाजरीची भाकरी म्हणून थोडंसं तीळ लावायचं. संक्रांतीच्या दिवशी म्हणजे भोगीच्या दिवशी ज्यावेळी आपण भाकरी बनवतो त्यावेळी आमच्याकडे तीळ लावूनच भाकरी करतात. भाकरी एकसारखी गोलाकार फिरवत फिरवत आपल्याला थापून घ्यायची आहे. परातीला पीठ थोडंसं परातीवरती आपण टाकलेलं आहे, त्यामुळे भाकरी एकसारखी थापता पण येते आणि अलगद फिरते. जसं तुम्हाला थापता येईल तशा पद्धतीने भाकरी थोडीशी फिरवत फिरवत एकसारखी थापून घ्यायची. ती थापून घेत असताना आपल्याला कुठे जाडसर झाली असेल तर पटकन लक्षात येतं आणि त्या ठिकाणी थोडंसं हाताने थापून घेतली तर एकसारखी पातळ होते. मग तुम्हाला जेवढी जाडसर पातळ बनवायची आहे तशी तुम्ही बनवू शकता. मी आज बनवणार आहे ते अगदी कागदासारखी पातळ भाकरी बनवणार आहे. सुरुवातीला थोडंसं तीळ लावलेलं, परंतु भाकरी मोठी पसरली त्यामुळे कडेला तीळ नव्हतं म्हणून पुन्हा वरून थोडंसं तीळ पसरून घेतलेलं आहे.
पहिल्यांदाच भाकरी जर तुम्ही थापणार असाल तर तुमची गोलाकार होईलच असं नाही, परंतु जसं जसं तुम्ही प्रॅक्टिस करत जाईल, म्हणजे जसं तुम्ही भाकरी बनवत जाल तसं तुम्हाला गोलाकार भाकरी अगदी सहजरित्या थापता येईल. गॅसवरती तवा तापलेला आहे, तर आपल्याला तव्यामध्ये भाकरी अशी टाकायची आहे. पीठ लावलेली बाजू वरती करायची आणि भाकरी आपल्याला तव्यामध्ये टाकायची आहे. ज्या बाजूला पीठ आहे ती बाजू वरती असली की त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं एकसारखं, म्हणजे भाकरी जी आहे ती पिटाळल्यासारखी होत नाही. त्यामुळे ते पीठ ज्या ठिकाणी पीठ आहे संपूर्ण भाकरीला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. आता वरून पाणी लावलेलं आहे, त्यावरती तीळ चिकटतील म्हणून वरून थोडंसं तीळ लावलेलं आहे, म्हणजे भाकरीला दोन्ही साईडनं एकसारखं तीळ लागलं जाईल. एका बाजूने थोडीशी भाकरी भाजून झाली की आपल्याला त्याची बाजू पलटून घ्यायची आहे. भाकरी पलटून झाली ती भाकरी दुसऱ्या बाजूने भाजते तोपर्यंत आपल्याला दुसरी भाकरी थापून घ्यायची आहे. एक भाकरी भाजते तोपर्यंत दुसरी थापून घेतली की जास्त वेळही लागत नाही. मग जास्त प्रमाणात जर बनवायचं म्हटलं तर कमी वेळामध्ये झटपट भाकरी होतात. पिठाचा गोळा सुरुवातीला थोडासा मळून घेतलेला, आणखी थोड्या वेळासाठी मळून घ्यायचा आणि गोलाकार करून थोडंसं परातीमध्ये पीठ लावून अशाच पद्धतीने आपल्याला दुसरीही भाकरी थापून घ्यायची आहे. थोडंसं हाताला पीठ लावून एकसारखी भाकरी छान अशी थापून घेतलेली आहे. ही पण भाकरी अगदी कागदासारखी पातळ थापलेली आहे. दुसरी भाकरी थापून झाली, परंतु पहिली भाकरी जी तव्यामध्ये टाकलेली ती छान अशी एका बाजूने भाजलेली आहे, दुसऱ्या बाजूने थोडीशी कच्ची होती म्हणून दुसऱ्या बाजूने पण तव्यामध्ये अशी पालथी टाकलेली आहे. त्यामुळे दुसऱ्या बाजूने पण भाकरी छान अशी भाजेल. दुसऱ्या बाजूने भाकरी भाजली की आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. दोन्ही भाकरी अशाच पद्धतीने बनवून घेतलेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता अगदी कागदासारखी अशी पातळ भाकरी झालेली आहे. भाकरी तर बनवून झालेल्या, पण अगदी कागदासारख्या अशा पातळ झालेल्या आहेत. आपण एक भाकरी मोडून पाहूया. बाजरीची भाकरी ही कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.